पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात आदत गटात कोणते नंदी कोणत्या गटात पळणार आहेत. तर मित्रांनो, आदत गटामध्ये गट क्रमांक 1मध्ये आपल्याला महाकाल आणि अर्जुन ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 2मध्ये आपल्याला डॉन आणि पिस्तूल ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 3मध्ये सुंदर आणि हरण्याची जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर आदत किंग मन्याभाई आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर महाराज आणि सोन्याची जोडी आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छोटा मास्तर हा नंदी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 7मध्ये आपल्याला रामोसवाडीकरांचा नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 8मध्ये आपल्याला बच्चन आणि गुरु ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आदत किंग जपान मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आदत किंग छोटा स्पायडर आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर विठ्ठलांचा नंदी आपल्याला आदत गटामध्ये 11मध्ये आपल्याला विठ्ठलाच्या धावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 12मध्ये आपल्याला शंभू 7777 आणि घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 13मध्ये विठ्ठलाना बुतकर यांच्या नावावर चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला या पण गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 14मध्ये आपल्याला आदत किंग शिवा पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 16मध्ये आदत किंग शंभू आणि शिवाची जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 17मध्ये पिस्तूल आणि भद्रा या दोघांच्यात आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 18मध्ये मोरा हा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 19मध्ये जलवा आणि हरण्याची जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 20मध्ये रायफल 4141 ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 21मध्ये गुरुभाई, त्यानंतर आदत किंगना आपल्याला गट क्रमांक 22मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर बादल आणि पिल्या जोडी आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वजीर आणि बादलची जोडी आपल्याला गट क्रमांक 24मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 25मध्ये सूर्या नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 26मध्ये सिकंदर देवखिंडी यांचा सिकंदर आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर 9950 राजा आपल्याला 26 गटात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 27मध्ये चिक्या आणि डान्सर ही जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 28मध्ये आदत 555 लाडू पळताना दिसेल. त्यानंतर सोनू शेठ आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण आता पाहूया दुसऱ्या दुसऱ्या गटामध्ये काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या गटात जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या नावावर चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पळताना दिसतो. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना दिसू शकतो, त्यांच्या दावणीचा नंदी पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 3मध्ये आपल्याला पिंट्या ग्रुप लेंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 4मध्ये शिव आणि सुंदरची जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 5मध्ये आपल्याला सोन्या 8181 नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 6मध्ये महाकाल ग्रुप या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 8मध्ये चटणी बकरीचा राजा घरणिकेचा राजा आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 9मध्ये नखरे आणि जलवा ही जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 11मध्ये पुन्हा एकदा दुसऱ्याच्या गटात विठ्ठल बोतकर यांच्या नावावर चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 13मध्ये शाकीर पठाण यांचा नंदी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 15मध्ये पुन्हा एकदा विठ्ठल बोतकर यांच्या नावावर चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 16मध्ये देखील शाकीरभाई यांचा राजा किंवा सम्राट पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आज गराळेवाडी येथे भव्य दिव्य असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात आदत गटात कोणते नंदी कोणत्या गटात पळणार आहेत. तर मित्रांनो, आदत गटामध्ये गट क्रमांक 1मध्ये आपल्याला महाकाल आणि अर्जुन ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 2मध्ये आपल्याला डॉन आणि पिस्तूल ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 3मध्ये सुंदर आणि हरण्याची जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर आदत किंग मन्याभाई आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर महाराज आणि सोन्याची जोडी आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छोटा मास्तर हा नंदी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 7मध्ये आपल्याला रामोसवाडीकरांचा नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 8मध्ये आपल्याला बच्चन आणि गुरु ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आदत किंग जपान मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आदत किंग छोटा स्पायडर आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर विठ्ठलांचा नंदी आपल्याला आदत गटामध्ये 11मध्ये आपल्याला विठ्ठलाच्या धावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 12मध्ये आपल्याला शंभू 7777 आणि घरणिकेचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 13मध्ये विठ्ठल बोतकर यांच्या नावावर चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला या पण गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 14मध्ये आपल्याला आदत किंग शिवा पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 16मध्ये आदत किंग शंभू आणि शिवाची जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 17मध्ये पिस्तूल आणि भद्रा या दोघांच्यात आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 18मध्ये मोरा हा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 19मध्ये जलवा आणि हरण्याची जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 20मध्ये रायफल 4141 ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 21मध्ये गुरुभाई, त्यानंतर आदत किंग गणा आपल्याला गट क्रमांक 22मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर बादल आणि पिल्या जोड्या.